हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी झाली. जयंतीनिमित्त 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. हनुमान भक्तांची दर्शनासाठी मंदिर परिसरात दिवसभर गर्दी झाली होती. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं हनुमान जयंती सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला. शुक्रवारी रात्री श्री भजनी मंडळाच्या वतीनं गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा कार्यक्रम झाला. शनिवारी पहाटे 5 वाजता राजू गुरव आणि बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली आणि अभिषेक केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये हनुमंताची मूर्ती आणि गदेची पूजा करून सवाद्य श्री हनुमान मंदिराला 3 प्रदक्षिणा घालण्यात आल्या. श्री रामभक्त हनुमान की जय या जयघोषात ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्यात मोठ्या संख्येनं हनुमान भक्तांनी सहभाग घेतला होता. मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. याप्रसंगी नंदकुमार माने, विजय कारंडे, माजी उपसरपंच विजय भोसले, पांडुरंग शिंदे, संतोष भोसले, मंदार गडकरी, अशोक मुंडे, भरत मिरजे, पांडुरंग डांगे, धनाजी कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, शरद माने, रवी मिरजे आणि भक्तगण उपस्थित होते.